म्युझिक वगैरे नाही आहे, हार्मोनियम नाही आहे, गीत फार उंच पट्टीत गायले, पण तरी गाण्याचा प्रयत्न करतो, कारण शिवरायांचा आशीर्वाद आहे आणि मुळात मी शिवरायांना माझा बांधतो, त्याच्यामुळे त्या प्रेरणेतून हे सगळं घडत असतं. पुढेही माझे छत्रपती महाराजांवर एक हिंदी गाणं येतंय, एक मराठी गाणं येतंय आणि मासाहेब जिजाऊंवर देखील येतंय. भव्य दिव्य असे ते तीन गाणी असणार आहेत, पण तुर्तास या गाण्याच्या दोन ओळी मी समोर सादर करतो. माझ्या जिजाऊची न्यायी कशी आली हो फळाला, हो माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. आज्ञा होती माझ्या उंची, शपथ घेतली स्वराज्याची. आज्ञा होती माझी जिजाऊंची, शपथली स्वराज्याची. जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची, कल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची. तोरण बांधिले स्वराज्याचे तोरणा गडाला, तोरण बांधले स्वराज्याचे त्या तोरणाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. झाला रयतेचा राजा शिव छत्रपती माझा, झाला रयतेचा राजा शिव छत्रपती माझा. केला राजाभिषेक, झाला जगात गाजावाजा. केला राजाभिषेक, झाला जगात गाजावाजा. करतो मुजरा हो मी माझ्या देवाला, करतो वाकून मुजरा हो मी माझ्या देवाला. तो बापाचा बाप व शिवबा जन्मला. माझ्या जिजाई पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची नाही कशी आली हो फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. जाऊ. जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीमराय. धन्यवाद.
अप्रतिम, म्हणजे त्यांना असं सांगायला लागत नाही. आता वाटलं का तुम्हाला त्यांच्या गळ्यातनं असा आवाज निघेल म्हणून? हीच थोरवी आहे या लोकांची, हेच मोठेपण आहे. माझ्या इथे गेल्या वेळेला लग्नाच्या हळदीला आले होते सर, आणि यांचाच कार्यक्रम आम्ही ठेवला होता, म्हणजे लोककलाचा. आणि मला म्हटलं तो हे भोळ्या शंकरा, हा हे भोळ्या शंकरा ज्यांनी ते गायलं ते येणार होते माझ्यासमोर, तिकडे गायलं होते युनिव्हर्सिटीमध्ये आणि ते आले नाही. तर म्हटलं मला तुम्ही शिकवा. मला 15-20 मिनिटामध्ये त्यांनी शिकवलं आणि मी ते भोळ्या शंकरा गायलं तिथे. म्हणजे एवढी कला. आणि आज देखील आज चंदन शिवे तिथे स्टेजवरती आले आणि गणरायाची हे करणार, तर आवाज यांचा, माणसं छोटी पण त्यांचा पराक्रम हा खूप मोठा आहे एवढं मात्र नक्की. आणि त्यामुळे मूर्ती छोटी पण कीर्ती मोठी अशी माणसं आपल्या आलेली आहेत आणि कधी पाहिलं टीव्हीवर नक्की ओळखा. धन्यवाद.